जय शिवराय मित्रांनो, आज cycle यात्रेचा दुसरा दिवस आणि आज घाटनदेवीपासून आपण सुरुवात करणार आहोत. तर आजच्या ह्या प्रवासामध्ये आपण बघू काय काय होतंय, कसं होतंय. आणि कालचा जो प्रवास होता तो पूर्णपणे तुम्ही पाहिलाच असेल. तर कालची रात्र पूर्ण घाटनदेवीला आपण काढली आणि आता सूर्योदय पाहण्यासाठी उभा आहे. बरोबर घाटनदेवीच्या समोर एक दरी आहे आणि समोर डोंगर आहे. त्या डोंगराकडे आता लक्ष लागलं आहे की सूर्योदय पाहायचा आहे आणि मग इथून प्रवास पूर्ण सुरू करायचा आहे. आता हा जो प्रवास असेल तो बाबांच्या म्हणजे साईबाबांच्या शिर्डीच्या दिशेला घाटनदेवीपासून ते शिर्डीपर्यंत पर्यंत पोचतो आपण बघू. चला सोबत राहा. जय शिवराय, ओम साई.
संध्याकाळच्या धुराशी बोलतो, दीपांच्या ज्योतीशी मैत्री करतो, शिर्डीच्या वार.
बाई माझी आई घाटनदेवी माते, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी साई आधारची पालखी तू आनंदाने, समाधानाने, निर्विघ्नपणे, सुरक्षितपणे आज तुझ्या दरबारापर्यंत घेऊन आलीस. आणि आज ही पालखी यापुढे आपल्या पुढच्या प्रवासात सद्गुरू साईनाथांच्या दरबारात जात आहे. या प्रवासात तू आमच्या सोबत राहा आणि आमच्या सर्व लेकराबाळांना सुरक्षित घेऊन जा. काही विघ्न असेल तर ते दूर कर. आमची चूक काय झाली असेल ती क्षमा कर आणि तुझी कृपा दृष्टी अशीच आमच्यावरती राहू दे आणि तुझं हसत खेळत तुझ्या दरबारात सर्व बाळभक्तांना घेऊन दे. आई घाटनदेवी माते की सद्गुरु साईनाथ महाराज की सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय जय रघुवीर समर्थ.
जय. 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 वीर समर्थ
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी की सियावर रामचंद्र की, पवन हनुमान की, उमापति महादेव की, बोल वैष्णव संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, भारत माता की, हर हर
राज की जय. जय, चंद्र की जय, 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 महादेव.
सांगतो कथा साई, तुझं नाव पुकारतो, तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी शांत होत जातो. गाभाऱ्यात
साईराम सकाळ मित्रांनो, आज साईआधार प्रतिष्ठानच्या सायकलवारीचा दुसरा दिवस म्हणजे घाटनदेवी ते श्री क्षेत्र शिर्डी साईबाबांच्या भेटीसाठी आज आमची सायकलवीर सायकलस्वार जी मुलं आहेत ती रवाना झालेली आहेत. आणि आता आम्ही बघा सुंदर असा आमच्या आचार्यांनी जो नाश्ता केला आहे कांदेपोहे, त्याचा आस्वाद घेत आहोत आणि आम्ही सुद्धा आता या ठिकाणी मुलांसोबत रवाना होणार आहोत. साईराम.
मार्गस्थ होतोय.
घंटांची सावली माझ्या श्वासातल्या ओव्यानाल पेटली. जिथ जिथ वाकतो माथा तिथ तिथ तुझी मूर्ती दिसते. तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी शांत होत जातो.
घाटनदेवीपासून तुम्ही थोडंसं पुढे आलात तुम्हाला हे दक्षिणमुखी हनुमान मंदिर दिसेल. वैशिष्ट्य म्हणजे आज शनिवार आहे आणि खूप छान असं दर्शन झालं. तुम्ही बघत असाल माझ्या मागे मंदिर आहे आणि अशा प्रकारे दर्शन होऊन आता आपण पुढे मार्गस्थ होतो. तर तुम्ही कधी घाटनदेवीच्या इकडे आलात तर थोडंसं पुढेच हे दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर खूप छान आहेत, नक्की या, दर्शन घ्या. चला, पाणी हवंय?
मला मळगे नाही भेटला.
पाणी
मळगे
पाणी हवंय?
मळगे गेला का पुढे? येते ना मला अलकेश वगैरे पुढे आहेत ना.
पाणी हवंय? पाणी.
पार्कर नाही भेटला मला.
उसरीवरच्या चंदनासारखा तुझं नाव गंध बनून राहिलाय. डोळ्याच्या पाण्यातलं विश्व बघ, सगळं काही तुलाच वाहिलं. तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी शांत होत जातो.
धुपाऱ्यातलं तुझं अस्तित्व संपताच नाही, वाढत जात. प्रार्थनेच्या शब्दांना दिला अर्थ साई, तुझ्याशीच नात लागत. तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी शांत होत जातो.
नमस्कार, दुपारच्या जेवणाची तयारी. आम्ही आता पोचलो आहे घाटामध्ये. इथून मग जेवण वगैरे आम्ही निघू शिर्डीसाठी. तर आता जेवणाची तयारी सुरू आहे. आपण बघूया काय काय तयारी आणि काय पदार्थ बनवले.
संध्याकाळच्या धुराशी बोलतो, दीपांच्या ज्योतीशी मैत्री करतो, शिर्डीच्या वाऱ्या सांगतो कथा साई, तुझं नाव पुकारतो. तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी शांत होत जातो. गाभाऱ्यातल्या घंटांची सावली माझ्या श्वासातल्या ओव्यांना लपेटली. जिथ जिथ वाकतो माथा तिथ तिथ तुझी मूर्ती दिसते. तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी शांत होत जातो, तुझ्या चरणी शांत.
मित्रांनो, आज दिवस दुसरा आहे आणि आज दिवस संपत आला आहे आणि आम्ही आता तुम्ही बघत असाल माझ्या मागे तर कोपरगाव कोकमठ इथे पोचलो आहे, म्हणजे शिर्डीच्या बॉर्डरवर पोचलो आहे आपण. सगळे cycle स्वार आता शिर्डीमध्ये आगमन करतात आणि अशा प्रकारे आपला दुसरा दिवस शिर्डीमध्ये पोचण्यामध्ये पूर्ण व्यस्त झाला. आणि स्ट्रेट तर अशा प्रकारे आपण शिर्डीमध्ये सगळे पोचलो. सगळ्या cycle स्वारांना एकत्र करून आपण शिर्डीमध्ये एंट्री करू आणि मग पुढचं जे सूत्रसंचालन असेल ते बघू काय आहे तसं. चला तर आपण अशा पद्धतीने आपले cycle स्वार सुद्धा आलेत आणि शिर्डीमध्ये आपण एकत्र आता सगळे एंट्री मारणार आहोत. माझ्या मागे जो बघताय तो कोपरगावचा ब्रिज दिसतोय तुम्हाला आणि अशा प्रकारे आमचे काही cycle स्वार्स माझ्या हे बघा आमच्या मागे एक्झॅक्टली सगळे मागे आहेत आणि अशा प्रकारे सगळे cycle स्वारांचं आगमन झालंय आणि एकत्रितपणे आपण आता शिर्डीमध्ये आगमन करत आहोत. हे आमचे सगळे cycle स्वार. चला.